दोन मार्च सोळाशे साठ आदिलशहाचा सरदार सिद्धी जोहर यानं चाळीस हजार फौजनिशी पन्हाळगडाला वेढा दिला होता आणि पन्हाळगडामध्ये अडकले होते दस्तूर खुद्द छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे सैन्य. बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी, रायाजी आणि बांदल सैन्य त्यामध्ये अडकले होते. शिवाजी महाराज प्रयत्नांची पराकाष्ठा करत होते, पण वेढा काही तुटता तुटत नव्हता. बरेच प्रयत्न केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना आता फक्त एक आशा उरली होती, ती म्हणजे पावसाची. एकदा का पावसाला सुरुवात झाली की वेढा ढिल्ला पडेल आणि एकदा वेढा ढिल्ला पडला की आपल्याला गडावरून बाहेर पडता येईल. इकडे नेताजी पालकर आणि त्यांचे सैन्य पराकाष्ठा करत होते शिवाजी महाराजांना बाहेर काढण्यासाठी, पण त्यांनाही तो वेढा काही तुटता तुटत नव्हता. शेवटी पावसाला सुरुवात झाली, पावसाळा जवळ जवळ आला आणि महाराजांना एक आशा वाटली की आता आपण बाहेर पडू. पण सिद्धी मोठा बेरकी होता. जसा पावसाळा सुरू झाला त्यानं वेढा आणखी चिवट केला. अरे मुंगीला देखील गडावर जाता येणार नाही इतका चोख बंदोबस्त त्या ठिकाणी सिद्धीनं केला होता. आता मात्र शिवाजी महाराजांना काहीतरी हालचाल करणे भाग होते, कारण गडावरील रसद आता संपत आलेली होती. रसद नसेल तर गडावरील सैन्य जगणार कसं? म्हणून शिवाजी महाराजांना काहीतरी करणं भाग्य होतं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना एक युक्ती सुचली. छत्रपती शिवाजी महाराजांनी एक पत्र लिहिलं सिद्धी जोहरला आणि ते पत्र सिद्धी जोहरला पाठवलं. सिद्धी जोहरने पत्र पाहिलं आणि पत्र पाहिल्यानंतर तो जोर जोरात हसायला लागला. <laughs> ओ दक्खन का चूहा शिवाजी महाराज हमसे मिलना चाहता है, आ जाओ, मिलने के लिए आ जाओ. जैसे ही मिलने के लिए आएंगे सीधा पकड़कर आदिल शाही के सामने उन्हें पेश कर दूंगा. <laughs> हमें हमसे कोई जीत नहीं सकता, सिद्धी जोहर है हम. सिद्धी जोहरला गर्व झालेला होता. आता त्याला वाटलं की शिवाजी महाराज आपल्याला भेटायला येणार आणि आपण त्यांना पकडणार आणि सरळ त्यांना आदिलशाहीमध्ये पेश करणार. वेळ ठरली, दिवस ठरला.
छत्रपती शिवाजी महाराज सिद्धी जोहरला भेटण्यासाठी निघणार होते. तेवढ्यात तेवढ्यात पन्हाळगडाच्या पायथ्याशी एक गाव होतं, ज्या गावाचं नाव होतं नेबापूर. आणि या नेबापूरचा न्हावी समाजामधला एक तरुण छत्रपती शिवाजी महाराजांकडे आला होता, जो नुकतेच काही महिने स्वराज्यामध्ये सामील झालेला होता. तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणाला, महाराज, सिद्धी जोहरला भेटण्यासाठी म्या जाणार. तसे छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, अरे शिवा, तू स्वराज्यामध्ये नवीन आहेस, राजकारणाचे डावपेच तुला माहिती नाहीत. तसा राज, मला ते काय बी माहिती नाही, मला फक्त एकच माहिती आहे, माझ्यासारखे हजार Shiva kashid मेले तरी चालतील, पण छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याला गरज आहे.
Shiva kashid.
छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याला गरज आहे. शिवाजी महाराज म्हणाले, शिवा, वेडेपणा करू नकोस. अरे सिद्धी जोहरला भेटायला जायचंय म्हणजे साक्षात यमाशी भेट होणार आहे. त्या ठिकाणी तू परत माघारी येशील का नाही याची शाश्वती नाही. तसा कडाडला कडाडला Shiva kashid आणि म्हणाला, महाराज, लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे राज, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. शिवाजी महाराजांना काय कळेना, अरे काही महिन्यापूर्वीच हा तरुण आपल्या स्वराज्यामध्ये सामील झाला आहे आणि आता मृत्यूच्या खाईमध्ये जाण्यासाठी तयार आहे. ते त्याला सांगू लागले, अरे वेडेपणा करू नकोस, पुन्हा एकदा विचार कर. Shiva kashid म्हणाला, मला काही माहिती नाही राज, फक्त एकच माहिती आहे की सिद्धी जोहरला भेटण्यासाठी मी जाणार.
Shiva kashid आतमध्ये गेला.
जिरेटोप कपाळावरती लावला, जिरे जिरेटोप लावला, अंगरखा अंगामध्ये घातला, कपाळावरती शिवगंध लावला, हातामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार घेतली, संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचा पोशाख अंगावरती चढवला आणि Shiva kashid छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आला. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा आश्चर्य वाटलं की आपण स्वतःचीच प्रतिमा आपण आरशामध्ये बघतोय की काय, दुसरे छत्रपती शिवाजी महाराज प्रति शिवाजी महाराज आपल्या समोर उभे आहेत. पण महाराजांना महाराजांना एक गोष्ट माहिती होती, Shiva kashid जे काम करायला निघाला आहे त्या ठिकाणी तो जिवंत माघारी येणार नाही. पण Shiva kashid काही ऐकायला तयार नव्हता. महाराजांनी Shiva काशीदला मिठी मारली. तसा Shiva काशीदचा कंठ दाटून आला. डोळ्यामधून अश्रू बाहेर येणार, पण ते अश्रू त्याने तसेच दाबून धरले. महाराजांची अवस्था सुद्धा काही वेगळी झालेली नव्हती.
पण शिवा काशीदनं आलेला हुंदका तसाच दाटून धरला. छत्रपती शिवाजी महाराजांची मिठी सैल झाली. तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणावरती झुकला, राजांचं दर्शन घेतलं आणि Shiva kashid महालाच्या बाहेर आला. आणि बाहेर आल्याबरोबर आतापर्यंत दाबून धरलेला हुंदका ढिल्ला झाला आणि जसा हुंदका ढिल्ला झाला, घळकन दोन्ही डोळ्यामधून अश्रू बाहेर आले. शिवा काशीदला नेण्यासाठी पालखी सजवण्यात आली होती. त्या पालखीमध्ये Shiva kashid बसला आणि ती पालखी सिद्धी जोहरच्या ठिकाणाकडे निघाली. आणि ही बातमी वेढा दिलेल्या सैन्यामध्ये वाऱ्यासारखी पसरली की छत्रपती शिवाजी महाराज सिद्धी जोहरला भेटण्यासाठी निघाले आहेत. आणि जशी ही बातमी सैनिकांच्या कानावरती पडली, इतके दिवस त्यांनी वेढा दिल दिलेला होता, त्यांना थोडं आनंद झाला आणि आनंदाच्या भरात त्यांनी थोडा वेढा ढिल्ला केला. जसा वेढा ढिल्ला झाला, छत्रपती शिवाजी महाराज दुसऱ्या पालखीमध्ये बसून विशाल गडाकडे कूच झाले. इकडं छत्रपती शिवाजी महाराज समजून सिद्धी जोहरनं शिवाजी शिवा काशीदचं स्वागत केलं. आओ राजे, आओ आओ, हमारी खिदमत में आ जाओ. तसा Shiva kashid Shiva kashid एक एक पाऊल टाकत, जसे राजे चालतात त्याप्रमाणे चालत चालत सिद्धी जोहरवर चालू लागला. आणि ज्या ठिकाणी सिद्धी जोहरचा तळ ठोकलेला होता, तंबूमध्ये आतमध्ये गेले. छत्रपती शिवाजी महाराज समजून सिद्धी जोहरनं शिवा काशीदचं स्वागत केलं. इकडच्या तिकडच्या गप्पा चालू झाल्या. पण तेवढ्याच त्या ठिकाणी आगमन झालं फाजल खानाचं. हा फाजल खान कोण? अफजल खानाचा मुलगा. आणि फाजल खान आल्याबरोबर तो शिवा काशीदला न्याहाळतच राहिला. तसा सिद्धी जोहर विचारतो, क्या हुआ? ये है छत्रपती शिवाजी महाराज, आपने देखे है ना? तसा फाजल खान शिवा काशीदकडे पाहत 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 म्हणाला, हुजूर, मुझे लगता है ये शिवाजी महाराज नहीं है. हे वाक्य ऐकल्याबरोबर सिद्धी जोहरच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि तो म्हणाला, ये आप कैसे कह सकते हैं कि ये शिवाजी महाराज नहीं है? तसा फाजल खान म्हणाला, मैंने देखा था, मैंने शिवाजी महाराज को देखा था, ए शिवाजी महाराज नहीं है. वो आगे गया. फाजल खान पुढे गेला आणि शिवा काशीदच्या डोक्यावरती असणारा जिरेटोप त्यानं मागं सारला आणि म्हणाला, हुजूर, हुजूर,
ये शिवाजी महाराज नहीं है.
कोई बहुरूपी है हुजूर, ये कोई बहुरूपी है.
तसा सिद्धी जोहर म्हणाला, आप कैसे कह सकते हैं कि ये बहुरूपी है? तसा फाजल खान म्हणाला, हुजूर, मैं जब मैं जब अब्बूजान के साथ प्रतापगढ़ पर गया था, छत्रपति शिवाजी महाराज को मिलने के लिए हमारे अब्बूजान गए थे, तब कृष्णाजी भास्कर जी ने छत्रपति शिवाजी महाराज के सिर पर वार किया था. उस वार का निशान इसके सिर पर नहीं है. ये हुजूर, ये शिवाजी नहीं है, ये बहुरूपी है, बहुरूपी. आता मात्र सिद्धी जोहरच्या पायाखालची जमीन सटकली आणि तो शिवा काशीदच्या समोर आला आणि विचारलं, सच सच बता, तू कोण है? तसा शिवा काशीद म्हणाला, मैं शिवाजी महाराज हूँ. जसा तो म्हणाला मैं शिवाजी महाराज हूँ, तसा सिद्धी जोहर पुन्हा म्हणाला, मैं तुझे पूछ रहा हूँ, सच सच बता, तू कौन है? तसा शिवा काशीद हसत हसत म्हणाला, अरे मैं शिवाजी महाराज हूँ. शिवा काशीदला पकडलं, वधस्तंभावरती उभं केलं. शंभर भालाईतांना बोलवण्यात आले. शंभर भालाईत शंभर भाले घेऊन शिवा काशीदच्या सर्व अंगावरती भाले लावलेत आणि सिद्धी जोहर पुन्हा शिवा काशीदच्या समोर आला आणि म्हणाला, आखरी बार पूछ रहा हूं, सच सच बता, तू कौन है? तसा हसत हसत शिवा काशीद म्हणाला, मैं शिवाजी महाराज हूँ. धस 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 धस. अरे एकाच वेळी शंभर भाले शिवा काशीदच्या अंगामध्ये घुसले. रक्त रक्त रक्त. उभ्या रक्तामध्ये न्हायला होता शिवा काशीद. जसा जसा मारुती राया जसा मारुती राया अशा प्रकारची अवस्था, शेंदूर लावलेल्या मारुतीसारखी अवस्था शिवा काशीची झाली. इकडं खऱ्या शिवाजी महाराजाला शोधण्यासाठी फाजल खान आणि सिद्धी जोहर निघालाय. जाणाऱ्या सिद्धी जोहर आणि फाजल खानना या ठिकाणी जाणाऱ्या सिद्धी जोहरला आणि फाजल खानना शिवा काशीद म्हणतोय, अरे सोंग घेतलेल्या शिवा काशीदची पाठ तुम्हाला बघता आली नाही, खऱ्या शिवाजी महाराजांचा विषयच सोडून द्या. आणि तसा फाजल खान रागाच्या भरामध्ये निघून गेला. इकडे शिवा काशीद धपकन जमिनीवरती पडला. जमिनीवरती पडल्याबरोबर जमिनीवरची धूळ आकाशामध्ये उडाली.
आणि त्या उडालेल्या धुळीला बघत बघत शिवा काशीद म्हणाला, जा जा, जाऊन सांग माझ्या राजाला, तुमचा शिवा काशीद गेला. राजा, तुमचा शिवा काशीद गेला. मातीत नाही गेला राजा, या मातीसाठी गेला, या मातीसाठी गेला. अरे मातीत मरणारे कैक असतात, पण मातीसाठी मरणारे शिवा काशीद सारखे मावळे असतात, स्वामीनिष्ठ मावळे असतात. हे सांगत गेला. शिवा काशीद सारखे प्राणाला प्राण देणारे मावळे स्वराज्यामध्ये होते, म्हणून हे स्वराज्य स्वराज्य उभं राहिलं. छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडावर पोहोचल्यानंतर इकडे बाजीप्रभू देशपांडे धारावरती पडले आणि या बातम्या ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना कळाल्या, छत्रपती शिवाजी महाराज शिवा काशीदच्या घरी गेले. शिवा काशीदच्या आईचं आणि पत्नीचं सांत्वन करण्यासाठी गेलेत. या ठिकाणी सुद्धा शिवा काशीदची आई औक्षण करण्यासाठी हातात ताट घेऊन उभी आहे. राजा पुढे गेले, आईचं दर्शन घेतलं आणि घरामध्ये गेले. तशी शिवा काशीदची आई म्हणाली, राज, माझा शिवा काशीद स्वराज्याच्या कामी आला. तसे शिवाजी महाराज म्हणाले, आई, पण तुम्हाला कसे कळाले? बाळा, मी आई आहे. तुम्ही एकटेच आलात हे पाहिल्यानंतरच माझ्या लक्षात आलं की माझा शिवा काशीदनं पराक्रम केला. मी देवाला म्हणते, अरे देवा, मला एकच शिवा काशीद का दिला नाही? मला पाच सहा शिवा काशीद दिले असते ना, तरी मी ह्या स्वराज्यासाठी, स्वराज्याच्या उभारणीसाठी त्यांचं बलिदान गेलं असतं. तरीही आई माघारी आईनं बघितलं नसतं. आणखी एक जरी मुलगा असता ना, तरी मी स्वराज्यासाठी दिला असता राज, पण आता मी काही देऊ शकत नाही. तशी शिवा काशीदची पत्नी समोर आली आणि म्हणाली, आई, आपण असं का म्हणतात? मुलगा नाही, मी तुमची सून तुमचा मुलगाच आहे. आणि ती छत्रपती शिवाजी महाराजांना विनंती करते, राज, मला तुमच्या स्वराज्याच्या सैनिकामध्ये समाविष्ट करून घ्या. राजांचं अंतःकरण भरून आलं. अरे, स्त्री सुद्धा या स्वराज्याच्या उभारणीसाठी लढायला तयार आहे. राजा म्हणाले, जोपर्यंत तुमच्यासारख्या आई आणि तुमच्यासारख्या लेकी माझ्या स्वराज्यामध्ये आहेत, तोपर्यंत माझ्या स्वराज्याला कोणीही धक्का लावू शकणार नाही. आणि पन्हाळगडावरती पहिली स्त्री सैनिक म्हणून शिवा काशीदच्या पत्नीची निवड त्या ठिकाणी केली.
अरे हे स्वराज्य जे उभं राहिलंय ना, हे हजारो मावळ्यांच्या बलिदानानं उभं राहिलंय. कधीतरी ही माती उचलून हातामध्ये घ्या, त्या मातीमधून येणारा सुगंध आहे ना, एक तर या मातीमध्ये अहोरात्र कष्ट करणाऱ्या शेतकरी बळीराजाचा तरी असेल, नाहीतर या मातीसाठी प्राण दिलेल्या मावळ्याच्या रक्ताचा तरी असेल, मावळ्याच्या रक्ताचा तरी असेल. धन्य ते शिवराय, धन्य त्यांचे मावळे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.